solapur Mumbai आणि solapur गोवा या थेट हवाई मार्गांचे फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे तिकीट दर जाहीर झालेत. हे दर स्वस्त आणि प्रवाशांच्या बजेटमध्ये बसणारे आहेत. या नव्या सेवेमुळे सोलापूरकरांना विमान प्रवासाचा जलद आणि आरामदायी पर्याय मिळणार आहे. solapur विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी फ्लाय नाईन्टी वन कंपनीच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात ईमेलद्वारे माहिती मागितली होती. त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. solapur ते मुंबई थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांपासून सुरू होतोय. विविध स्लॅबमध्ये दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी पर्यंत आहे. अतिरिक्त शुल्कात दोनशे सतरा रुपये युजर डेव्हलपमेंट फी, दोनशे छत्तीस रुपये विमान सुरक्षा शुल्क आणि पाच टक्के जीएसटी यांचा समावेश करण्यात आला आहे. तर solapur ते गोवा थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त सहाशे एकोणनव्वद रुपये आहे. या मार्गावरही स्लॅबनुसार दर आठ हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांपर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कातही युडीएफ, एएसएफ आणि जीएसटी यांचा समावेश असणार आहे, जो मुंबई मार्गाप्रमाणेच आहे. या विमानसेवेचे वेळापत्रक: मुंबई solapur निर्गमन वेळ सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे तर पोहोच वेळ दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिट. solapur ते मुंबई निर्गमन वेळ सकाळी नऊ वाजून चाळीस तर पोहोच वेळ सकाळी अकरा वाजून वीस मिनिटं. गोवा ते solapur निर्गमन वेळ सकाळी आठ वाजता तर पोहोच वेळ सकाळी नऊ वाजून दहा मिनिटं. solapur ते गोवा निर्गमन वेळ दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटे, पोहोच वेळ दुपारी साडेतीन. सोलापूरच्या विकासाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल असून कंपनीच्या वतीने लवकरच बुकिंग सुरू होणार असल्याचा ईमेल प्राप्त झालाय. solapur विमानतळाच्या या नव्या सेवांमुळे धार्मिक तथा स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि व्यावसायिक प्रवाशांसाठीही ही सेवा वरदान ठरणार असल्याचा आशावाद solapur विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी व्यक्त केला.